शिवनिश्चल सेवाभावी ट्रस्ट संचलित श्रीमती निंबाबाई किसनराव सूर्यवंशी वितरण कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्यांच्या शुभ हस्ते हा गोड असा कार्यक्रम पार पार पडत आहे, तुमच्या आमच्या सर्वांचं दैवत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे नेते आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, दुधात साखर पडावा असा योगायोग आज या ठिकाणी यशवंतराव झाला. यशवंतरावांनी मला सांगितलं आणि भगरे सरांना सांगितलं की कुठल्या परिस्थितीत साहेब कार्यक्रमाला आले पाहिजे, साहेब कार्यक्रमाला आले पाहिजे. पण साहेब तर आलेत, पण ताई पण आले, हे याचा अर्थ म्हणजे किती. मी त्यांना आल्या आल्या म्हणलं तुम्हाला आज एक वेगळा कार्यक्रमाला वेगळा चांद लागलेला आहे. समज ताई या कार्यक्रमाला आल्या म्हटल्यानंतर आज या ठिकाणी ताई या ठिकाणी उपस्थित आहे, ज्यांना पुरस्कार दिला असे विलासरावजी बडे, दादासाहेबजी सूर्यवंशी या ठिकाणी उपस्थित आहे, हितेंद्र आहेर प्राचार्य जितेंद्र आहेर आमचे खासदार या भागाचे विभागाचे खासदार, अतिशय अभ्यासू खासदार, आम्ही त्यांचं काही मार्गदर्शन घेत असतो संसदेमध्ये, असे आदरणीय भगरे सर, आमचे मंगेश चिवटे या ठिकाणी आले, ज्यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये मागच्या 5 वर्षामध्ये अतिशय चांगलं काम केलं. म्हणजे मी तर त्यांच्या माध्यमातून अनेक करोड रुपये माझ्या मतदारसंघात या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला, असे मंगेशराव चिवटे या ठिकाणी उपस्थित आहे. आमचे मालेगावचे नेते आदरणीय बंडूकाका बच्छाव, सर्वच व्यासपीठावरील आमच्या यशवंतराव प्रेम करणारे सर्व मित्रमंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. खऱ्या अर्थाने शिवनिश्चल सेवाभावी ट्रस्ट हे 13वे वर्ष, 13 वर्षामध्ये अनेक मुलांना आधार देण्याचं काम आमच्या यशवंतरावांनी केलं. शेवट मी तर बऱ्याच वेळा सांगत असतो की आपल्याकडे काय आहे यापेक्षा आपली दानत महत्त्वाची असते. यशवंतराव एकदम गरीब कुटुंबातला आमचा एक जीवाभावाचा सहकारी, घरची कुठली आर्थिक परिस्थिती नाही, वडील लहान असताना वडीलसुद्धा वारले, पण वडील वारल्यानंतर आपण ज्या दुःखातून समाजासमोर आलो, ज्या दुःखाला आपण फाईट आउट केलं, त्या दुःखात राहणाऱ्या मुलांना आपण त्या मुलांचा पालक झालं पाहिजे ह्या भावनेतून 13 वर्षापूर्वी ही संस्था सुरू केली आणि त्या संस्थेच्या माध्यमातून अनेकांना आधार देण्याचं काम केलं. मी तर बऱ्याच वेळा सांगत असतो, तुम्ही मंदिरात तासन तास जर आपण देवपूजा केली तर तुम्हाला मंदिरातला मूर्तिरूपी देव कधीच तुम्हाला भेटणार नाही, कधी पाहायला पण मिळणार नाही. ज्यावेळेस तुम्ही माणसातला देव पाहतान, माणसात देव पाहतान, ज्यावेळेस माणसातल्या देवाची सेवा करतान त्यावेळेस एक दिवस मूर्तिरूपी देवसुद्धा तुमच्याशी बोलल्याशिवाय राहणार नाही, सगळ्यात महत्त्वाचं. आणि ते माणसातला देव पाहण्याचं काम आमच्या यशवंतरावांनी ही शिवनिश्चल संस्था त्या ठिकाणी करत असते. तुम्ही पाहिलं असेल, आज सुद्धा योगायोग पहा, ज्याने आपण पाहिलं असेल आजच्या परिस्थितीमध्ये कुटुंब ही व्याख्या जर विचारली तर एखाद्याला विचारलं तुमच्या कुटुंबात किती विश्वची माझे माहेरघर, हे सर्व माझा परिवार, हे सर्व माझं कुटुंब मानणारा आमचा यशवंतराव आणि त्यांच्या कार्यक्रमाला सुद्धा आज आलेले आदरणीय पवार साहेब सुद्धा, हे सगळं मायाजाळ, हे माझा परिवार आहे, माझा परिवार आहे. आणि ते सुद्धा आज पवार साहेब या ठिकाणी आले. मग अशी कुणीतरी वक्त्यांनी सांगितलं की पवार साहेबांचा ज्या ठिकाणी पाऊल पडला आणि ज्याच्या डोक्यावर पवार साहेबांचा हात पडला त्याच्या आयुष्यात सोनं झाल्याशिवाय राहत नाही. आणि पवार साहेबांचा या भूमीमध्ये पाऊल पडला, त्यांच्या हाताने या ठिकाणी या कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. पवार साहेबांच्या पायात लक्ष्मी हे सगळ्यात महत्त्वाचं. त्यामुळे यशवंतराव तुमच्या कामाला कधीच अडचण येणार नाही, कारण पवार साहेबांनी अशा अनेक संस्था या राज्यामध्ये नाही देशामध्ये उभ्या केल्या, अनेक निराधार मुलांना उभं केलं. पवार साहेबांची सुद्धा बारामतीमध्ये 9 ते 10 हजार मुलं अशी शिकतात ज्यांना आई वडील नाही. महाराष्ट्रातील कुठलाही मुलगा आई वडील नाही, निराधार आहे, त्याला कुठला आधार नाही. पवार साहेब डायरेक्ट सांगतात आमच्या बारामतीत या, आणि बारामतीत चांगल्या दर्जाचं शिक्षण देण्याचं काम पवार साहेब त्या ठिकाणी करतात. त्यामुळे आज या ठिकाणी पवार साहेब या ठिकाणी आलेले स्वतः. त्यामुळं आज खऱ्या अर्थाने योगायोग या ठिकाणी यशवंतराव तुम्ही चांगलं काम करता, ठीक आहे, आम्ही तुमच्या पाठीशी, आम्ही भाऊ म्हणून तुमच्या पाठीशी, काही काळजी करू नका. शेवट भाऊ म्हणून आम्ही पाठीशी, पण आपल्या मागा डोक्यावर हात हे आदरणीय पवार साहेबांचा हात आहे. त्यामुळे 128 काय तुम्ही 1200 मुलं सुद्धा सांभाळतो, तुम्हाला काही अडचण येणार नाही. जयंतराव पाटील साहेब सुद्धा बघा ना तिथं काय लिहिलंय, संयम, सातत्य, करेक्ट कार्यक्रम. हे जमलं तुम्हाला आज, म्हणजे बराबर निशाणा, एक गोली एक निशाणा. हे म्हणजे आदरणीय जयंतराव पाटील साहेब सुद्धा म्हणजे किती, आणि ताई म्हणजे तुम्ही दिल्लीत येऊन बघा ताईंची ताकद काय आहे ना, तुम्ही दिल्लीत येऊन बघा. हे खात्रीने सांगतो, कुठलाही मंत्री असू, कुठलाही प्राईम मिनिस्टर असू, नाही तर कुणी असू, ताईंना पाहिल्यानंतर नाही खुर्ची दिली ना. त्यामुळं केंद्रातलं तर काही असू द्या, आम्ही तर साहेबांकडनं जातच नाही. आम्ही लगेच ताईंच्या बोटाला धरलं का लगेच केंद्रातले कामं. त्याच्यामुळे केंद्रात काय आहे का आपल्या संस्थेचं काही? हां, तुम्ही एक दिवस यशवंतराव दिल्लीत यायचं आणि ताईंना सांगायचं, ताई जरा CSRची अडचण आहे, 2 फोन लावले तर तुमचे काम काहीच अडचण येणार नाही, सगळ्यात महत्त्वाचं. त्यामुळे अशा ताकदीचे माणसं आले तर तुम्ही तर इतके भाग्यवान आहेत ना. आणि त्याच्याबरोबर आम्हाला पण त्या नळ्याबरोबर काही गाड्याची जत्रा काय म्हणतात ना, आम्हाला पण त्या ठिकाणी येण्याचा योग आला, पण निश्चित यशवंतराव चांगलं काम करता. विनोदाचा भाग जाऊ द्या, खऱ्या अर्थाने तुम्ही भाग्यवान आहे, एवढ्या ताकदीचे माणसं आलेत ना एका व्यासपीठावर. साहेब जयंत पाटील साहेब आणि ताई आल्यात ना, तुम्हाला खरंच अडचण येणार नाही, तुम्हाला मागायची सुद्धा वेळ येणार नाही. या माणसांच्या पायात लक्ष्मी आणि आम्ही अनुभवलेलं आहे. भगरे साहेबांना आम्ही दोघं उदाहरण इथं. आम्ही काय होतो, आम्ही ग्रामपंचायत सदस्य व्हायची लायकी नव्हती आमची. काय सर होती का आपले दोघांची? पण नव्हती. पण आम्हाला जे आम्ही कधी आयुष्यात टीव्हीवर नाही बघितलं ते प्रत्यक्ष अनुभवायला मिळालं. मी ज्यावेळेस दिल्लीत गेलो, बिरी बिरी आम्ही फिरत होतो सर, आम्ही म्हणलं सर अरे हे तर टीव्हीत दिसत होते लोक. सर म्हणले हे टीव्हीत दिसतात पण आता हे प्रत्यक्ष आहे. आम्ही सुद्धा आता त्यांना अशी एकदम कट मारून जातो त्यांना. हे कोणामुळे शक्य आहे? या माणसांमुळे शक्य आहे. त्यामुळे या माणसांना पूजा तुम्ही आयुष्यात काही कमी पडणार नाही. आम्ही यांच्यात देव पाहतो, खरं यांच्यात देव पाहतो, हे खरं. आम्ही मूर्तिरूपित देव नाही पाहिला, पण साहेबांसारख्या, ताईंसारख्या आणि जयंत पाटील साहेबांच्या माणसात आम्ही देव पाहिला. त्यामुळे आम्ही ठरवलेलं आहे आमच्या आयुष्यात काय असेल ना यांच्यात पाया काय असेल ते चांगलं होईल नाही तर वाईट होईल, पण यांच्यात पाया होईल शेवट महत्त्वाचं. त्यामुळे तुम्ही सुद्धा योग्य निर्णय स्वीकारलेला आहे. मी आता बंडू काका बच्चावांना म्हणलं आता इकडे तिकडे काय भानगडीत नका पडू, साहेबांच्या जवळ या. काय नाही का तुम्ही एकदा विश्वास टाका, इकडे तिकडे जाऊ नका. हे माणूस देव आहे. नाही परीस झाला ना तुमच्या आयुष्यात तर नाम बदल देंगे. सांगा तुमच्या जवळचे आहे ना शिवा शेजारचे, काय नाही कोणाच्या नादी लागू नका. हे चालत्या गाडीत लोक आपल्याला आश्वासनं दाखवणार, हाय बाय करणार आणि ऐन टायमाला चांगला दिवस आला की सोडून देणार. पण चांगला दिवस हा येऊ नाही तर वाईट दिवस येऊन हे माणसं बोटाला धरून ना पुढेच घेऊन जाणार. हे सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण ते म्हणजे आदरणीय पवार साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहे. यशवंतराव, ही संस्था चांगली चालवा, शेवट समाजाचं काम करा, तुम्ही माणसात देव पाहता. शेवट तुमचं हे सगळं कुटुंब आहे, आम्ही सुद्धा तुमच्या कुटुंबातल्या परिवारातले हे अतिशय चांगलं काम करता. तुम्हाला मदत करणारे जे दानशूर व्यक्तिमत्व आहे, मदत कोण करतं, दानत लागती. काही करलंय पेटावलं तर जळायचं, ते म्हणतात ना इजायचं नाही किती वर्ष, पण दानत नसती. पण ज्याच्याकडे दानत आहे ना त्याच्याकडे असू नाही त्यांना स्वतः आमच्या खिशात सुद्धा 10 रुपये असले तरी आम्ही एखाद्याला देऊन टाकीतो, दानत आहे ना. आम्ही जर कुठं मुंबई पुण्याला निघलो आणि 5,000 रुपये खिशात असेल, डिझेल टाकायला, आणि एखादा म्हणला माझ्या पोरात लय आजारी, खिशात हात घालून देऊन टाकीतो, आता जाणं होऊ नाही तर डिझेल पंपावर सांगता येईल उधार टाक भाऊ तेवढं, पण त्याचं काम झालं पाहिजे. ही भावना महत्त्वाची अशी, ती भावना आमच्या यशवंतरावमध्ये आम्हाला पाहायला मिळाली. म्हणून आम्ही साहेब तर इतके थकलेले आहेत खरं म्हणजे, काल दिवसभर शिबिरात दिवसभर स्टँड बाय साहेब बसून राहिले. आज सुद्धा स्वतः साहेब आंदोलनात चालले त्या शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांचा मगाशी तुम्ही उदाहरण इतकं भारी दिलं, तुकोबांनी कर्जमाफी केली, छत्रपती शिवरायांनी कर्जमाफी केली, त्यानंतर कर्जमाफी केली तर ते म्हणजे आमच्या आदरणीय साहेबांनी कर्जमाफी केली, 72,000 कोटी रुपयाची कर्जमाफी केली. आम्ही एवढे जवळ असून आमच्या देवाचं आम्हाला माहीत नव्हतं, हे आज या ठिकाणी माहिती मिळाली. त्यामुळं अतिशय आज इतक्या धावपळीच्या कालखंडामध्ये पण साहेबांनी सांगितलं, अरे चांगलं काम करतो, समाजाचं काम करतो ना, त्या यशवंतरावाच्या कार्यक्रमाला आपण गेलं पाहिजे. ताईंना सप्तशृंगी गडावर दर्शनाला जायचं होतं, पण ताई म्हणल्या मी आधी यशवंतराव इतकं चांगलं काम करतो ना, आपल्या त्या सहकार्याच्या कार्यक्रमाला गेलं पाहिजे. जयंत पाटील सुद्धा इतक्या धावपळीतून, जयंत पाटलांचं 2 दिवसापूर्वी कोणाला माहीत नाही, दाढीचं ऑपरेशन झालेलं आहे जयंत पाटील साहेबांचं, त्यांनी कोणालाच सांगितलं नाही, पण ते सुद्धा त्यांनी सुद्धा सांगितलं आपण गेलं पाहिजे. ही भावना कशी असती, जो कळकळीचा कार्यकर्ता आहे ना त्याच्याबद्दलच भावना असती. नेते काही एवढे असे नसते, त्यांना कळतं कार्यकर्ता कसा आहे काय आहे, 19-20 करणारे कार्यकर्ते कळतात. त्यामुळे प्रामाणिक कार्यकर्त्याच्या कार्यक्रमाला गेलं पाहिजे. या भावनेतून या ठिकाणी सगळे उपस्थित आहेत. सर्वांना मी आमच्या यशवंतरावांच्या वतीने धन्यवाद देतो. थांबतो. रामकृष्ण हरी.